मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्याचे दीपक केसरकरांनी सांगितलं आहे. मनोज जरांगे यांनी या सरकारच्या शिष्टमंडळासोबत चर्चा केली होती. ही चर्चा सकारात्मक झाल्याची माहिती आहे. तर जरांगे यांच्या सर्व मागण्या राज्य सरकारने मान्य केल्या असल्याची माहिती मंत्री दीपक केसरकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. मंत्री दीपक केसरकर माध्यमांशी बोलताना म्हणाले की मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. मनोज जरांगे पाटील हे संवेदनशील आहेत, ते महाराष्ट्राच्या हिताचा विचार करतील. आता मागण्या तर मान्य झाल्या, पण त्याची अंमलबजावणी ही शासकीय विहित नियम असतात त्याप्रमाणे होत असते. परंतु महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडलं आहे की आतापर्यंत आपण सदोतीस लाख कुणबी प्रमाणपत्र देऊ शकलो. आता ही नवी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर ही संख्या पन्नास लाखांच्या वरती जाणार आहे. त्यामुळे हा न्याय मिळवण्यामध्ये मनोज जरांगेंची भूमिका आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आज सरकारच्या शिष्टमंडळासोबतची बैठक संपन्न झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी बाहेर येऊन सर्व आंदोलकांना शिवाजी चौकात जमा होण्यास सांगितले होते. शिष्टमंडळासोबत झालेल्या चर्चेनंतर जो काही निर्णय घ्यायचा आहे तो सर्व मराठा बांधवांशी चर्चा करूनच घेतला जाईल, असं जरांगे पाटीलांनी म्हटलं होतं. सर्व मराठा आंदोलक शिवाजी चौकाकडे रवाना झाले आहेत. मनोज जरांगे काही वेळातच जी आर देखील वाचून दाखवणार आहेत.